हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवूया उपवासाचे गुलाबजामुन. उपवासाचे गुलाबजामुन बनवण्यासाठी मी इथं कच्च्या केळ्याच्या चकत्या उन्हात वाळवून घेतलेल्या होत्या. आता आपण या कच्च्या केळ्यांचं पीठ बनवून घेऊया. मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण कच्च्या केळ्याचं पीठ बनवून घेतलं आहे. इथं मी पाव किलो खवा घेतला आहे. आता आपण यात कच्च्या केळ्याचं पीठ मिक्स करून घेऊया 4-5 चमचे आणि व्यवस्थित खवा मळून घ्यायचा आहे. व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ अशा प्रकारे मळून झालं की आपण त्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे गोळे बनवून घ्यायचे आहेत. एकीकडे मी एक वाटीभर साखर आणि तेवढेच पाणी घालून पाक बनवायला ठेवलेला आहे. तुपामध्ये आता आपण गुलाबजामुन तळून घेऊया. गुलाबजामुन टाकल्यानंतर लगेच हलवायचे नाही आहेत, नाहीतर ते खाली चिपकू शकतात. थोड्या वेळाने व्यवस्थित हळूहळू त्यांना परतवायचे आहे आणि सोनेरी रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण इथं गुलाबजामुन तळून घेतलेत. हे गुलाबजामुन आपण पाकामध्ये घालून घेऊया. 20 ते 25 मिनटं आपण याला पाकात छान मुरवू द्यायचं आहे. 20-25 मिनिटांनी इथं गुलाबजामुन आपण सर्व करून घेऊया. इथं तयार आहे आपले उपासाचे गुलाबजामुन. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.